गट क्रमांक 801 मध्ये अनेक दिवसापासून वनजमीन कसत आहे. त्या वनजमीनच्या संदर्भामध्ये यापूर्वी देखील जिल्हाधिकारी कार्यालय अधिकारी तसेच तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आज देखील आम्ही आमचे जे अपील आहे ते अपील दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. उपस्थित झालो. आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या ही जी मागणी आहे ही लवकरात लवकर मार्गी लागावी आणि कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती ही वनजमीन करण्यात यावी. यापूर्वी देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थानं म्हणजे जो माणूस ह्या गावामध्ये काही त्याचा काय म्हणजे पत्ता लागत नाही, वन कायदा सांगतो की त्या गावचा तो रहिवासी पाहिजे आणि त्यालाच ही जमीन मिळेल. 75 वर्षापासूनचा रहिवासी पाहिजे, पण तो एकही दिवस तिथं राहिलेला नाही. अशा व्यक्तीला 200-300 एकर जमीन मिळती, पण जे मूळचे भूमी म्हणजे त्या गावची म्हणजे त्यांचे भूमी मूळचे रहिवासी आहे त्यांना मात्र ही जमीन मिळत नाही. एक इकडं जो माणूस तिथला नाही त्याला मिळती, पण जे खरोखर त्या गावचे त्यांना मिळत नाही. ही म्हणजे खेदाची गोष्ट आहे. तर या संदर्भामध्ये प्रशासनाने याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे की वन कायद्याप्रमाणे ही जमीन यापूर्वीच वाटप व्हायला पाहिजे होती. अनेक वेळेस आम्ही दावे दाखल केले, पण त्याचा पुढे विचार होत नाही. आता आम्हाला अपील आलेले आहे, आज आम्ही ते अपील दाखल केलेले आहे आणि लवकरात लवकर ही जमीन कसणाऱ्याच्या नावे करण्यात यावी. आजच्या ह्या आम्ही साहेबांना निवेदन पण दिलेलं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.